नेता नगरी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात Neta Nagri News. महाशिवरात्रीनिमित्त शिवभक्तांकडून गेली बारा वर्षापासून भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन. नांदेड, आज दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस, महाशिवरात्र. नांदेड शहरातील भावसार चौक परिसरातील शिवभक्तांकडून गेली बारा वर्षापासून महाशिवरात्रीनिमित्त भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत असून त्याचा लाभ मोठ्या प्रमाणात भाविक घेत भक्त घेत असतात. या मित्रपरिवाराचे तेरावे वर्ष असून सर्व भाविक भक्तांनी प्रसादाचा लाभ घ्यावा असे देखील आवाहन शिवभक्तांकडून करण्यात आले आहे व यावेळी त्यांनी सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देखील दिल्या आहेत. पहा नेता नगरी न्यूजचे सविस्तर वृत्त.
आज सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आमचा जो सार्वजनिक ग्रुप आहे, मागील दहा वर्षापासून सतत उत्सव जे काही साजरे होतात त्या समाजातील प्रत्येक घटकासाठी आणि शेवटच्या टोकापर्यंत आपलं हे अन्नदान पोहोचावं या माध्यमातून एक सार्वजनिक उपक्रम आमच्या या सर्व ग्रुपतर्फे राबवला जातो. यामध्ये मोहन महाजन आहेत, त्यानंतर आपले कचवे साहेब आहेत आणि बाकी आमचे सर्व जे मित्र आहेत हे नेहमी सतत अग्रेसर आणि प्रयत्नशील राहून हा सामाजिक उपक्रम राबवतात आणि समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत हा आपला जो उपक्रम आहे अन्नदानाचा तो पोहोचला पाहिजे यासाठी सतत प्रयत्नशील राहतात. त्याबद्दल मी त्यांचे मनातून अभिनंदन करतो आणि यापुढेही भविष्यात त्यांच्याकडून अशीच सत्कार्य घडत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सर्व समाजातील सर्व घटकांना म्हणजे सर्व आपल्या मानवजातीला मी आज या माध्यमातून महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज भावसार चौक मित्रमंडळातर्फे भावसार चौकामध्ये महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व नांदेडमधील भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती करतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो.